नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला खास गर्भवती महिलांसाठी म्हणजेच प्रेग्नेंट महिलांसाठी खास पौष्टिक असे लाडू दाखवणार आहे. तुम्ही रेग्युलर माणसांसाठी सुद्धा हे लाडू बनवू शकता किंवा ज्यांना डायबिटीस वगैरे आहे ना त्यांच्यासाठी सुद्धा खूप हे पौष्टिक असे लाडू आहे. तर हे लाडू कसे बनवायचे तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. वरती बेल आयकॉन आहे ती प्रेस करायला मात्र विसरू नका, म्हणजे सर्वात आधी व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर सर्वात आधी आपल्याला इथे खजूर लागणार आहे. हा ओला किंवा सुका खजूर नाही, मीडियम असा खजूर, थोडासा मीडियम ओला खजूर मिळतो तो घ्यायचा आहे. 1 किलो खजूर घेतलेला आहे. खजूरमुळे वजन वाढतं आणि आपलं हिमोग्लोबिन सुद्धा वाढतं, म्हणून खजूर 1 किलो घेतलेला आहे. इथे खारीक घ्यायची नाही किंवा ओला खजूर सुद्धा घ्यायचा नाही आपल्याला. आणि त्यानंतर 1 किलो बदाम घेतलेले आहे. तर बदाममुळे तर तुम्हाला माहितीच आहे, हे सर्व मी फक्त खजूर सोडला तर सर्व साहित्य भाजून घेतलेले आहे आधीच मी. तर बदाममुळे स्मरणशक्ती वाढते, म्हणजे बाळाच्या बुद्धीचा विकास होईल, म्हणून बदाम हे जास्त घ्यायचे. इथे मी अर्धा किलो अक्रोड घेतलेले आहे. तर अक्रोड तर तुम्हाला माहितीच आहे त्याचा आकार कसा आहे, एकदम हार्ड शेपचा आकार आहे. हार्ड तुमचं यानी मजबूत होतं बाळाचं, आणि जे रेग्युलर खातात त्यांच्यासाठी खूप हार्ड मजबूत होण्यासाठी खूप त्याचा अक्रोडचा फायदा होतो. बरेच लोक रोज भिजून खातात. पाव किलो इथे मी पंपकिन सीड घेतलेले आहे. तर इथे वजनी म्हणाल तर पाव किलो आहे आणि वाटीनी म्हणाल तर 1 वाटी पंपकिन सीड घेतलेला आहे. इथे तुम्ही कमी जास्त हे करू शकता, तुमच्याकडे कमी असेल किंवा तुम्हाला खूप महाग जर वाटत असेल ना तर थोडेसे टाकले तरी चालेल, 2-3 चमचे टाकले तरी चालेल. इथे मी मगज बिया घेतलेले आहे, पाव किलो म्हणजे 1 वाटी मगज बी घेतलेले आहे. हे सुद्धा खूप पौष्टिक असतात. तर 1 वाटी मगज बी घेतलेली आहे. तर हे मगज बी सुद्धा खूप पौष्टिक आणि हेल्दी आहे. तर ते सुद्धा तुम्हाला कमी घ्यायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही कमी घेऊ शकता. आणि त्यानंतर आपल्याला इथे काही पिस्त्याचे काप आणि काही बदामचे काप मी घेतलेले आहे. तर एक एक वाटी घेतलेले आहे दोन्ही पण, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. तर हे मी असेच टाकणार आहे, तुम्हाला हे दुकानात किंवा ऑनलाईन मिळून जातील असे काप. तुम्ही जर आणले ना तर कुठलेही तुम्ही पदार्थ करतात ना तर तेव्हा टाकायला सोपे जातात, म्हणून मी हे आणूनच ठेवते. कारण मी अशा रेसिपी बनवते ना तर त्याच्यासाठी मला झटपट वापरण्यासाठी मी हे वापरते. तर त्या आता आपल्याला हे काय करायचं आहे, भाजलेलं आहे सगळं साहित्य, मी फक्त खजूर सोडून सगळं भाजलेलं आहे. आणि खजूर कसा दळायचा तर काय करायचे, थोडेसे बदाम घ्यायचे मिक्सरच्या भांड्यात सर्वात आधी खाली आणि थोडेसे खजूर टाकायचे, म्हणजे हे पटकन दळल्या जातात. जर तुम्ही खजूर डायरेक्ट मिक्सरला दळलं ना तर तुमचा मिक्सरचं भांडं लॉक होईल, म्हणजे चिकट होईल आणि मिक्सर फिरणार नाही आणि कधी कधी ओव्हरलोड पण होतो. म्हणून अशा पद्धतीने दळून घ्या. जेव्हा तुम्हाला खारीकसुद्धा दळायची असेल ना तर ती सुद्धा तुम्ही अशाच पद्धतीने सुक्या खोबऱ्यात किंवा तुमच्याकडे तुम्ही बदाम वगैरे ड्रायफ्रूट वापरत असेल ना तेव्हा खारीक त्यामध्ये बारीक करा. तर ही ट्रिक एकदम सोपी आहे. तर अशा पद्धतीने मी बदाम आणि खजूर एकत्र दळून घेतलेला आहे. आता इथे आपल्याला अक्रोड वेगळा दळायचा आहे, कारण अक्रोड हा पटकन दळला जातो. तर अक्रोड आपल्याला एकदम पावडर करायची नाही, याला भरपूर प्रमाणात तेल असतं. जर तुम्ही मिक्सर चालू बंद चालू बंद करूनच आपल्याला हे सगळं साहित्य दळायचं आहे. बदाम आणि खजूरसुद्धा त्याच पद्धतीने मी दळून घेतले होते आणि अक्रोडसुद्धा तसेच. बघा असेच शेंगदाण्याचा कूट कसा करतो जाडसर खिचडीसाठी तशा पद्धतीने दळलेले आहे. आता त्यानंतर आपल्याला इथे मगजबिया दळायच्या आहेत. तर मगजबियासुद्धा आपल्याला हलका मिक्सर आपल्याला फिरवून घ्यायचा आहे. बघा असे थोडेसे तुकडे राहिले पाहिजे त्यामध्ये, म्हणजे ते दाताखाली खाताना चांगले लागतात. हे सगळं भाजून मी दळलेलं आहे आणि बाकीचं साहित्य आता आपण बघूया. आता हे त्याआधी सर्वात आधी मिक्स करून घ्यायचं एवढं साहित्य, म्हणजे आपल्याला अंदाज येईल की आपला लाडू वळतो आहे की नाही. मगच त्यानंतर आपल्याला इथे तुपाचा वापर किती करायचा ते कळेल. तर असं हाताला मुठीला वळून बघायचं, तर बऱ्यापैकी लाडू बांधत आहे, पण एकदम बांधत नाही म्हणून थोडंसं आपल्याला तूप लागणार आहे. पण त्याआधी मी जे पिस्ता आणि बदामचे काप घेतले होते ना ते आपल्याला भाजून घ्यायचे आहे, म्हणजे तेलामध्येच आपल्याला क्रंची असे भाजून घ्यायचे आहे. तर त्यासाठी तूप वापरलेलं आहे ते तेलाच्या ऐवजी, मी चुकून बोलून गेले, मी तेल वापरलं. तर मी 3 चमचे आपले भाजीचे जे चमचे असतात ना बघा अशा प्रकारचे, जास्त खोल नाही हा चमचा, तर ते मी आणि वाटीप्रमाणे म्हणाल तर 1 वाटी तूप घेतलेलं आहे, म्हणजे 50 ग्रॅमच्या वरती थोडंसं तूप आहे आपलं. आता इथे आपल्याला बदामचे काप, पिस्त्याचे काप आणि मगजबी हे सगळं तुपामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे आणि कमी गॅसवर भाजायचं, म्हणजे छान असे क्रंची भाजल्या जातात. भाजल्यानंतर ते खराबसुद्धा लवकर होत नाही आणि खाताना सुद्धा दाताखाली छान असे क्रंची लागतात. तर तुम्ही डायरेक्ट आधी अशी पावडरही करू शकता, तुम्हाला असे तुकडे करून टाकायचे नसेल तर. काही मी पावडर केलेली आहे आणि काही आपल्याला असे अख्खे टाकायचे आहे. तर अशा पद्धतीने बघा तळून घ्यायचे आहे. 1 ते 2 मिनटं फक्त तळायला लागतात, याला जास्त वेळ लागत नाही भाजायला. आता हे आपल्याला ह्या मिश्रणावर टाकून घ्यायचे आहे आणि दिसायलाही हे जेव्हा तुम्ही लाडू बांधाल ना तर असे हिरवे पांढरे जे पिस्त्याचे काप हिरवे आहे आणि जे मगजबी आहे त्या पांढरे आहे, दिसायलाही लाडू खूप सुंदर दिसतात. तर अशा पद्धतीने आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर जे तूप टाकलेलं आहे ते एकदम परफेक्ट आहे आणि इथे फक्त मी 1 वाटी थोडासा गूळ टाकलेला आहे. तर इथे तुम्हाला गूळ नको असेल ना तर तुम्ही स्किप सुद्धा करू शकता. आता इथे मी चिया सीड घेतलेले आहे. तर चिया सीड तर तुम्हाला माहीतच असेल, चिया सीड शरीराला किती थंडावा देतो, म्हणजे आपलं सब्जा असतो ना त्याच प्रकारचे असे चिया सीड तुम्हाला मिळेल कुठल्याही दुकानात किंवा मार्केटमध्ये तुम्हाला सहज मिळून जाईल चिया सीड बोललं तर. चिया सीड जर तुमच्याकडे नसेल किंवा तुम्हाला नाही मिळाले तर तुम्ही इथे सब्जासुद्धा टाकू शकता. 1 वाटी इथे मी चिया सीड घेतलेले आहे, कारण हे असे खाल्ल्या जात नाही ना, असे सरबतमध्ये आपण हे चिया सीड टाकतो.
किंवा तुम्ही कुठलेही खिरीमध्ये सुद्धा चिया सीड टाकले ना तरी छान लागतात. तर यामध्ये खूप असा थंड थंड असे हे चिया सीड असतं, म्हणून आपल्याला इथे 1 वाटी चिया सीड टाकून घ्यायचे आहे. तर आता हे सगळं मिश्रण आपल्याला आता चमच्याने आधी मिक्स करून घेऊ, कारण जे आपण बदाम आणि तूप टाकलेलं आहे ना ते भाजून, तर ते गरम आहे म्हणून आधी मी चमच्याने हलवून घेतलं, नंतर हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे एक जीव होईल, लाडू बांधायला सोपे जातील. हे लाडू तुम्ही थंड झाल्यावर सुद्धा बांधू शकता, याला गरम बांधण्याची सुद्धा गरज नाही. आता हातात बांधून बघायचं लाडू बांधत आहे की नाही. तर आता सहजरित्या आपला लाडू बांधला जात आहे, कारण जे खजूर आपण घेतलं असेल त्यात भरपूर चिकटपणा असतो. तर बघा असे छान गोल गरगरीत आपले लाडू पटापट वळत आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व लाडू ह्याच पद्धतीने आपल्याला बांधून घ्यायचे आहे. हे खूप मोठे बांधायचे नाही, कारण खूप हेल्दी आहे आणि खूप जास्तच पौष्टिक आहे ना. तर हे एक खाल्ला ना तरी तुमचं पोट भरेल. नॉर्मल तुम्ही मुलांना टिफिनला सुद्धा असे लाडू एक देऊ शकता. जर मुलं तुमचे काही खात नसेल ना तर त्यांच्यासाठी सुद्धा हे लाडू खूपच गुणकारी आणि असे पौष्टिक लाडू आहे. आणि फक्त ज्यांना डायबिटीस असेल ना त्यांनी फक्त खजूर कमी टाका आणि गूळ टाकू नका, बाकी सर्व टाकलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीचे हे लाडू तुम्ही एकदा नक्की करून बघा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. बघा फोडून दाखवल्यानंतर मध्ये दिसायलाही खूप असे सुंदर दिसत आहे. तर असे लाडू एकदा तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.